अतिशय सुंदर रूपाचा अभंग आणि त्यापूर्वी ज्या काही चार गोष्टी सांगितल्यात बुवा, अतिशय आणि अतिशय सुंदर. कारण माणसाचा जन्म आणि माणसाचा मृत्यू नाही का, या दोन्ही गोष्टी, ज्या ठिकाणी जन्म झालाय त्या ठिकाणी मृत्यू हा अटळ आहे. परमेश्वराने पण काय केलं बघा बुवा, नाही काय, कारण एखादा नवीन एखादा नवीन बाळ जर जन्माला येणार असेल तर त्याची कल्पना तो भगवंत नऊ महिने अगोदर देतो, पण मृत्यू आपल्या हातात ठेवलाय बघा. मृत्यूची तारीख नाही सांगितली कोणाचा मृत्यू कधी होणार. त्या भगवंताला पण चांगलं माहित होतं की मनुष्य प्राणी हा सुख पचवू शकतो पण दुःख पचवू शकत नाही. एखाद्या तर सांगितलं तशी जर प्रथा असती बुवा तर एखाद्या समाजला असता, बाबा आता चार महिन्यात मी जातलय, माझं पास निघालो, माणूस रवलो नसतो बुवा. पण खरोखर अतिशय सुंदर आणि वृद्धाश्रम बुवा खरंच आहे ते. आज वृद्धाश्रम आज माझ्या कोकणात आल्यावर पण बुवा कोकणामध्ये पण भरपूर वृद्धाश्रम झालेत नाही का, पण या वृद्धाश्रमामध्ये आहे कोण? तुम्ही आता सांगितलं ऐंशी करोडचा मालक आणि त्याचा शेवट अंत कसा झाला बघा. ना मूल त्याच्याजवळ, ना अंत्यविधीला स्वतःची मुलं. आज या वृद्धाश्रमामध्ये कोण आहेत बुवा? तर हेच लोक आहेत ज्यांच्याकडे रगड पैसा आहे, ज्यांची मुलं परदेशी गेली आहेत, त्यांनीच आपापल्या वडिलांना वृद्धाश्रम, आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवलं बुवा नाही का. या वृद्धाश्रमामध्ये बुवा दोन लोकांचे आई वडील कधी दिसणार नाही. एक म्हणजे पांडुरंगाचा वारकरी आणि दुसरा म्हणजे आपला शेतकरी. या दोन लोकांचे आई वडील कधीच वृद्धाश्रमामध्ये दिसणार नाही. एवढे संस्कार, कारण गरिबी आहे तिकडे माणुसकी आहे बुवा, आणि पैसा आहे तिकडे बेईमानी आहे, हे लक्षात ठेवा नाही का. कारण पैसो जास्ती एखाद्याकडे येलो की तो कसो खर्च करतो ह्याचा गणित ते का नसता, मग त्याच्या अंगार मांस चढता जास्ती. पण गरीब माणूस जरी मीठ भाकरी जरी पुढ्यात दिला आणि बायकोन हाणून तरी त्याची खाऊची तयारी असता. कारण गरिबी असते तशी बुवा. गरिबी पैशाने जरी तो गरीब असला तर बुवा तो मनाने श्रीमंत असतो नाही का. बुवानी खरोखर महिलांचा उल्लेख असा केला, एक एक नाव बुवा म्हणजे श्रीकृष्णाच्या पुढेच जाऊन मागं वाटलं पोचतास की काय, सोळा सहस्त्र नारी कृष्णाची बायका. पण जी काय नावा बुवा केला आई शपथ देवा शपथ मी ती लिहून घेतलं, काहीतरी बाहेर उपयोगात पडतील. म्हणजे आधी बायको आधी जाऊन सांगतलंय.
पण खरोखर कारण शेवटी जोईल बुवा आहे तो. आज झाली दोघांची अडचण, पण काय काळजी करू नका, जे चाललंय ते खूप चांगलं चाललंय नाही काय. बुवानी सांगितलं वाल्याचा वाल्मिकी झाला, वाल्याचा बुवा वाल्मिकी झाला, तदनंतर रामायण लिहिलं गेलं नाही का. वाल्याचा वाल्मिकी झाला तदनंतर रामायण लिहिलं गेलं. मग नारदान जो वाल्यात राम म्हणाक सांगितला ना बुवा, तो राम खयचो, तो माका अजून प्रश्न पडलो. म्हणजे बुवा प्रश्न अजून नाही तुमका घालले, ह्या एकान माका विचारला होता पण मी ते कधी सांगू शकले नाही बुवा, कारण शतकोटी रामायण ज्यावेळी लिहिलं गेलं नाही का, वाल्या कोळी वाल्मिकी झाल्यानंतर आज बुवा भजनात पण माका असा आता वाटता, मी माझ्या काळात दगड ठेवून बोलतोय मुळे बुवा जरा लक्ष फक्त द्या. बुवानी सांगितलं बरोबर आहे, नारद वाल्या सुधारलो कसो स्वतःच्या बायकोमुळे. बायकोन जर होय म्हणून सांगितलं नसतं मी समाधानी करताच त्याच्यात माझं अर्ध वाटवा, तर वाल्याचो वाल्मिकी होत नाही. वाल्या आणखी उन्माद झालो असतो वाल्या तो. पण तसंच बुवा, कारण त्या बायकोक त्याच्या माहित होता की ह्या करता ह्यो पाप हा, आणि ह्या पापाच्या वाट्यात म्हटलं मी तुझ्या येणार नाही, तुझं पैसो घेईन. तशीच बुवा आपण हे जे भजन करतो आज भजन जर बिघडला आपण पण म्हणजे माझ्यापासून सुरुवात करते बुवा, आपण पण जर घरी जाऊन आपल्या मुलाबाळांना आपल्या घरात विचारलं बाबा मी असे असे करून पैसे आणलेले आहेत, कारण भजन नुसतं आपण भजन करतो पण भजनाच्या माध्यमातून आज आज हे गोष्टी बुवा आपल्याला सांगाव्या लागतात आयोजकांना नाही का, कारण हे संस्कार इथे यांनी या लोकांनी टिकून ठेवले. तसंच जर माका वाटतं आम्ही सांगितलं गो भजनात आज मी जोईल बुवांका असा बडबडलोय, ह्या केलंय त्या केलंय, पण त्या सगळा पाप घडला गो माझ्या हातात ना, हे म्हटलं हे पैसे त्याचेच आणलेले आहेत. जर बायकोन होय म्हटला तर आम्ही तसेच. विषय बुवा लक्षात येतो ना, म्हणजे आम्ही करता जेवढं हरिनाम होते आपल्याकडून बुवा तेवढी चांगली गोष्ट आहे. मग ज्या काही गोष्टी बुवा आपण ह्याची त्याची उनी दुनी काढतो भजनात, डबल बारी भजनामध्ये येऊन नाही का, आमने सामने भजनात येऊन, ती पण आपण घरी जाऊन विचारू हवी नाही काय. म्हणजे माझ्यापासून बुवांका मी नाही दोष देत आहे, सगळेच तसेच, मी काय धुतल्या तांदळातून आहे, पण आमच्या मुखातून पण बुवा शब्द तसे निघाले नाही पाहिजे. आज बघा ना एवढी लोकं थांबली आहेत बुवा, एकही शब्द तुम्ही मला बोलत नाही किंवा मी तुम्हाला बोलत नाही, पण जे काय आपण बुवा गातोय म्हणजे हा गैरसमज जो होता आमच्या मनात नाही का, कालाय तस्मै नमा, आपण ह्या का एक हे अंग दिला काळाप्रमाणे चलो हवा, लोका थांबत नाही, आज थांबली आहेत ना, आज लोक थांबली आहेत, लोक ऐकतायत, पण प्रत्येकाची आज आज ह्या धावपळीचा युग आहे, प्रत्येकाक सकाळी उठून, कारण आंब्याचे दिवस आहेत बुवा, प्रत्येकाक सकाळी उठून कलमार फवारणी करूक जाऊ हवी, कलम हलवूक जाऊ हवी, त्याच्यामुळे लोक थांबण्याची मर्यादा त्याची तेवढीच असे. पण आणि या, या ठिकाणी या मंदिरामध्ये बुवा आज सतत हा हा तिसरी रात्र आहे नाही का, चौथी रात्र आहे. आज चारी रात्री आज हे लोक सगळे या ठिकाणी जागर करतायत. त्यामुळे कुठेतरी बुवा काही लोक गेली असतील तर त्याच्यात काय त्यांचा दोष नाही किंवा आपलं भजन चांगलं नाही असं पण मानू नका. पण बुवा जे काय आपण करतोय ते लोक शांत चित्ताने ऐकून घेतात. या ठिकाणी बुवा धन्यवाद देईन तुम्हाला. या ठिकाणी रूपाचा अभंग घेतोय आणि तदनंतर गजर.
हॅलो हॅलो, एक मिनिट बुवा. या ठिकाणी पडलगावचे महेश बाणे यांच्या टेम्पोची चावी हरवली आहे. जर कोणाला सापडली असेल तर मंदिरामध्ये जमा करावी.
आ आ आ हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. सात स्वरानी केली प्रार्थना, सात स्वरानी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना, गणराया तुम्ही यावे नर्तना. रंगमंचकी या विश्वाच्या, रंगमंचकी या विश्वाच्या, नाद घुमुदे घुमुदे काया, नाद घुमुदे घुमुदे का. हा हृदयाच्या तालावर नाचे गणेशू. आ आ आ सुंदर ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. कर कटेवरी ठेवूनिया ठेवूनिया, कर कटेवरी कर कटेवरी कर कटेवरी ठेवूनिया ठेवूनिया. पीतांबर आवडे निरंतर हेची ध्यान हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले आ आ आ जरा ऐकू घेता. आ आ आ आ मलयगिरीचा चंदन गंधित धूप तुला दाविला, स्वीकारावी पूजा आता. मकर कुंडले कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, करकटेवरी ठेवूनिया ठेवूनिया, करकटेवरी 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 ठेवूनिया ठेवूनिया. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. आ आ गुरु परमात्मा परेशु. आ आ आ तुका पाहिन श्रीमुख आवडीने, आ पाहिन श्रीमुख आवडीने, करकटेवरी ठेवूनिया ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया ठेवूनिया. आवडे हा आवडे निरंतर हेची ध्यान हेची ध्यान, आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर हेची ध्यान हेची ध्यान. आ आ आ आ आ. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.